नमस्कार मित्रांनो, हवामान अंदाज 11 या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघूया की आज मंगळवार 13 तारीख 8 वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आपण बघूया की आजचं हवामान, संध्याकाळचं हवामान कसं राहणार आहे आज मंगळवार 13 तारीख. तर 8 वाजेनंतर वातावरण आपल्याला दिसत आहे की जालना, सातारा, सोलापूर, नांदेड, अमरावती, जळगाव, नंदुरबार, हैदराबाद, बेलगाव, बल्लारी, सिरसी, बेंगलुरू, हासन, मंगळुरू, कोडीकोड या भागांमध्ये पण आपल्याला सकाळ दुपार संध्याकाळच्या 8च्या सुमारास आपल्याला ढगाळ वातावरण राहणार आहे. तसंच मंगळुरू, हसन या भागांमध्ये आपल्याला आज 8च्या सुमारास ढगाळ वातावरण किंवा कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मैसुरू या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मित्रांनो, हुबल्ली, सिरसी या भागांमध्ये पण आपल्याला एकदम बारीक स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसंच आपण बघितलं की 8 वाजेचं वातावरण कसं राहणार आहे, तर आपण बघूया 9 वाजेनंतरचं वातावरण हे हुबल्ली, बेलगाव तसंच बालकोट या भागांमध्ये पण आपल्याला वातावरण तसंच दिसत आहे. तसंच सोलापूर, छत्रपती संभाजीनगर तसंच मालेगाव, जळगाव, अकोला या भागांमध्ये पण आपल्याला वातावरणात पावसाळ वातावरण राहणार आहे. तसंच लातूर, बार्शी, बीड, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, बीदर या भागांमध्ये आपल्याला संध्याकाळी 9च्या सुमारास आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच निजामाबाद, सिद्दीपेठ, वरंगल, रामगुंडम, आदिलाबाद, चंद्रपूर, पुसद, हिंगणघाट या भागांमध्ये पण आपल्याला एकदम कमी स्वरूपाचा ढगाळ वातावरण राहणार आहे. तसंच कोल्हापूर, रत्नागिरी, दापोली तसंच विजयपूर, कलबुर्गी, तांडून तसंच रायचूर, कर्नूल तसंच हुबल्ली, सिरसी, दावणगेरे, भद्रावती, हासान, मंगसून या भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहणार आहे. तसंच मेडिकेरी या भागांमध्ये पण आपल्याला पाऊस दिसत आहे संध्याकाळच्या 9च्या सुमारास. तसंच शिवमोगा या भागांमध्ये पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तसंच सिरसी, हावेरी या भागांमध्ये पण आपल्याला काही ठिकाणास पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच आपण बघितलं की हुबल्ली, रायदुर्ग, बल्लारी, होसपेट या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच आपण बघितलं की 9च्या सुमारास गोकाक, बेलगाव तसंच निपाणी या भागांमध्ये पण आपल्याला वातावरणात बदल आहे. तसंच रात्रीच्या 11च्या सुमारास आपण बघितलं की रात्रीच्या 11च्या सुमारास कोप्पल, हुबल्ली, बालकोट, रायचूर, विजयपूर, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, दापोली या भागांमध्ये पण आपल्याला रात्रीच्या 11च्या सुमारास वातावरणात काही बदल दिसणार नाही, ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच या भागांमध्ये बघितलं आपण पुणे, नाशिक, मुंबई, अहिल्यानगर या भागांमध्ये पण आपल्याला एकदम कमी स्वरूपाचा ढगाळ वातावरण राहणार आहे. तसंच नांदेड, निजामाबाद, आदिलाबाद, अकोला, मालेगाव या भागांमध्ये पण आपल्याला रात्री 11च्या सुमारास ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच रात्री 12च्या सुमारास पण काही बदल दिसणार नाही. अकोला, जुन्नर, मुरबाड या भागांमध्ये पण आपल्याला रात्री 12च्या सुमारास या भागांमध्ये पाऊस दिसत आहे. तसंच सेलू, बीड, पिठाण या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा व मध्यम स्वरूपाचा एकदम पाऊस दिसणार आहे. तसंच रात्रीच्या 12 सुमारास तसंच छत्रपती संभाजीनगर, जालना या भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघूया की उद्या वातावरण कसं राहणार आहे बुधवार 14 तारीखचं. तर व्हिडिओला नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.